राजकारणातली सुसंस्कृतता जपली पाहिजे वळसे पाटील साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि अशावेळी त्यांना राजकारणाच्या या रिंगणात ओढणं मला योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे मी त्या ज्येष्ठ नागरिकांकडून माहीत घेऊन त्यांना विनंती केली की या संदर्भात आपण आकारण वळसे पाटील साहेबांवर आत्ता टीका करू नका कारण ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि ही राजकारणातली सुसंस्कृतता आपण जपली पाहिजे निवडणूक येते जाते पदं येतात जातात पण राजकारणाचा स्तर हा घसरू नये हे प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी आहे आणि आदरणीय पवारसाहेबांची ही शिकवण आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा आदर्श घालून दिलेला आहे आणि हा पाळला गेला पाहिजे या याच्यातून मी त्या ज्येष्ठ नागरिकांना तशी विनंती केली आणि जी वैयक्तिक टीका ही वळसे साहेबांवर होत होती त्यावरून त्यांना थांबवतं फार मोठे नेते आहेत पण मी एवढीच विनंती करू इच्छितो की स्वकर्तृत्वाने जे काही केले ते स्वकर्तृत्वाने केले नटसम्राट जरी असलो तरी माझे काका ॲक्टर होते म्हणून मला बोलून आणलेलं नाही आहे मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर जे आहे ते केलेलं आहे जे काही काम केलेलं आहे कार्यसम्राट जे आहे तर त्यामध्ये आदरणीय दादांनी त्यांच्या पक्षाध्यक्षांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स बघावा आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघावा आणि मग त्यामुळे दादाच कार्यसम्राट ही अशी शाबासकी ही नक्की पाठीवर देतील कारण त्यांच्या पक्षाच्या राज्याच्या अध्यक्षांपेक्षा जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिणवत असाल तर माझा पार्लमेंटरी पफॉर्मन्स उजवा आहे एकदा लेखाजोखा आपण जनतेसमोर ठेवा यामध्ये महायुतीमध्येच महायुतीची बॅकफूटवर आहे हे आपल्याला वारंवार दिसतं आहे संपूर्ण उत्तर भारतामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाच्या मिळालेली तिकीटं अनेक जण परत करत आहेत अनेक ठिकाणी उमेदवार त्यांना आयातच करावे लागत आहेत आणि असं असताना अजूनही महाराष्ट्रात महायुती पूर्णपणे बॅकफूटवर आहे कारण तब्बल दहा जागांवर म्हणजे जा आता एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिलला पहिली निवडणुकीची फेरी असूनही महायुतीमधल्या दहा जागांवर अजून उमेदवार जाहीर नाहीत हेच दाखवून देतं की सर्वसामान्य जनतेनं महायुतीला पूर्णपणे नाकारलेलं आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये अंतर्गत धुसफुस आहे आणि त्यामुळे त्यांना उमेदवारही जाहीर करता येत नाही त्यामुळे महायुती बागफुटवर मी तुमच्या ट्विट केलंय स्वकर्तृत्वाची भाषा ही बघा लोकांमधून ज्यांना निवडून येता येत नाही अशा लोकांना स्वामीनिष्ठा दाखवण्यासाठी काही गोष्टी बोलाव्या लागतात त्यामुळे अशा लोकांना विनाकारण त्यांना उत्तर देत बसण्यापेक्षा कसं असतं की आपल्याकडे एक म्हण आहे ज्याची खावी पोळी त्याची वाजवा विटाळी अशा पद्धतीने काही लोक बोलत असतात ते जेव्हा लोकांमधून निवडून येतील त्यावेळी मी त्यांच्या विधानांना उत्तर देईन ना आढरव पाटील यांनी असं म्हटलं की पाच वर्ष मतदारसंघाला खासदार नसता देशातला एकमेव मतदारसंघ म्हणजे शिरू लोकसभा मला असं वाटतं की अशा वयस्कर नेत्यांना मी एकच विनंती करेन गेट वेल सून कारण मतदारसंघानं हे पाहिलेलं आहे संसदेत हे पाहिलेलं आहे पाच वर्ष जर खासदार नव्हता तर पाच वर्षामध्ये कांद्याच्या प्रश्नाविषयी संसदेत कोण बोललं बिबट्यांच्या प्रश्नांविषयी कोण बोललं हिरड्याच्या प्रश्नाविषयी कोण बोललं बेरोजगारीविषयी कोण बोललं कोविडविषयी कोण बोललं पाच लाख नागरिकांचं लसीकरण शिरू लोकसभा मतदारसंघ करणारा पहिला मतदारसंघ आहे ते कोणाच्या माध्यमातून झालं इतकंच नाही तर साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा नॅशनल हायवेचा निधी हा कोणाच्या माध्यमातून आला त्यामुळे उगाच काहीही मुद्दे नाहीत त्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल अशी ही प्रवृत्ती आहे अशा वयस्कर नेत्यांसाठी मी फक्त एवढीच सदिच्छा देईन वेल सू खर तर आता दिग्गज नेते मतदारसंघातले ने तुमच्या विरोधात आहे तुमची फौज घेऊन तुम्ही आहे लढाई सोपी नाही पण कसं पुढं जाणार दिवर सिनेमातला डायलॉग आठवतो हो मेरे पास गाडी आहे बंगला आहे तुम्हारे पास क्या आहे हां आणि मी सांगतो आत्ताच्या काळात असं म्हणतात की मेरे पास नेता है पैसा है आहे पास सत्ता आहे तुम्हारे पास क्या आहे आणि मी प्रामाणिकपणे सांगतो माझ्यासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघात ही मायपा विचारात